आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 591वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. नाही हानी परी न रावे निसूर, न पडे विसर काय करू, पुसाविसी वाटे मात का पडिया, पाटविती न्याया मूळ मज, आणि कया मना नावडे सोहळा, करीते टकळा माहेरीचा, बहु कामे केले बहु कासा बीस, बहु झाले दिस भेटी नाही, तुका म्हणे त्यांचे नकळे अंतर, अवस्था ते फार होते मज. पुसावी ती वाटे मात का पडिया, पाटविती न्याया मूळ मज. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, नाही हानी परी न रावे निसूर, न पडे विसर काय करू. कारण महाराजांनी या अभंगामधून भगवंत प्राप्तीला लागलेले जे महात्म्य आहेत त्याच्यासाठी त्याचं मर्म सांगितलेलं आहे. ते मर्म कशामध्ये आहे? महाराजांनी निसूर एक शब्द पहिल्या चरणामध्ये वापरलेला आहे. निसूर म्हणजे निष्काळजीपणा. म्हणून तुम्ही परमार्थ असेल, संसार असेल, व्यवहार असेल, राजकारण, नोकरी, कोणतंही कर्म करीत असताना तुमच्या जीवनामध्ये त्या कर्मामधून लाभ होतो किंवा लाभ होत नाही म्हणून तुम्ही ते कर्म तुमच्या जीवनामध्ये करू नका. कर्म करीत असताना लक्षपूर्वक, होशपूर्वक तुमच्या जीवनामध्ये कर्म करा. कारण निष्काळजीपणाचं कर्म संसारामध्ये काही कामाचं नाही, परमार्थामध्ये नाही, नोकरीमध्ये नाही, धंद्यात नाही ना कुठंच निष्काळजीपणाचं जे कर्म तुम्ही करता ते तुमच्या काही कामाचं नाही. त्याच्यामधून तुम्हाला काही फायदाही तुमच्या जीवनामध्ये होणार नाही. म्हणून ज्या मनुष्याला खरंच संसार करता आला, नोकरी करता आली, धंदा करता आला, त्यालाच त्याच्या जीवनामध्ये परमार्थसुद्धा कळतो. पण हा जो महाराजांनी सांगितलेला आहे निसूर, निसूर म्हणजे काय? नाही हानी, हानी होते म्हणून किंवा लाभ होतो म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये कर्म करू नये.
फक्त कर्म करीत असताना त्या कर्मामध्ये काळजीपूर्वक करावं. कशी काळजी राहावी? मन, इंद्रिय, बुद्धी या देहासहित ते कर्म करावं, होश सुद्धा राहू नये. कारण देहाचं सुद्धा भान आपण कर्म करीत असताना आपल्या जीवनामध्ये न राहिलं पाहिजे. मग तुम्ही नोकरी करीत असाल पण थोडं फक्त तुम्हाला बदल करायचा आणि तेच कर्म तुम्हाला भगवंत प्राप्तीसाठी लावायचं आहे. कारण तुम्ही नोकरी, धंदा, व्यवसाय काही करीत असताल ते फक्त बदल फक्त भगवंत प्राप्तीमध्ये करायचं आहे. मग नुसता परमार्थ लोक वाटते त्यांना परमार्थ करायलेले आहेत. म्हणून म्हटलं की आता गावगाव सप्ते चालू आहेत. एक गाव नाही की त्या गावामध्ये सप्ताह नाही, पण तिथं सगळं निष्काळजीपूर्वक सप्ताह चालू आहे. तिथं कुठं कोणाचाच होश नाही, काळजीपूर्वक नाही, त्या सप्त्यामध्ये पूर्ण वाहून घेतले नाही, देहभान विसरून एकही मनुष्य त्या सप्त्यामध्ये कर्म करायला तयार नाही. कारण मी माफी मागून बोलतो, आता माझ्या गावात 3 सप्ते झाले, 2 सप्ते झालेले आहेत, आता तिसरा उद्या उभारतो महादेव मंदिराकडला. मग तिन्ही सप्त्यामध्ये, कारण विना घ्यायचा म्हणलं तर विण्यासाठी लोक घ्यायला तयार नाहीत. तुमच्या जीवनामध्ये काकडा कोणी करायला तयार नाही, भजन करायला तयार नाही, आणि कथा कीर्तन ऐकायला सुद्धा तुमच्या जीवनामध्ये लोक बळ किंवा पैसे देऊन आणावे लागतात. आता ते उभा राहण्यासाठी जे लोक राहतात, गायक वादक, ते पैसे देऊन तुमच्या जीवनामध्ये आणावे लागतात. तुमच्या गावामध्ये काही माणसं नाहीत का उभारण्यासाठी? पण कुणालाच उभा राहावं असं वाटणं गेलेलं आहे. म्हणजे एवढी निष्काळजी आहे. भगवंत तुम्हाला प्राप्त करायचा आहे, पुण्यकर्म तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं आहे. मात्र तुम्ही जर बेहोश कर्म करीत असताल, निष्काळजीपूर्वक तुम्ही सप्ताह असे कितीही केले तरी तुमचा तो परमार्थ कोणत्या दिशेला जायलेला आहे, माझ्या तर मते तो परमार्थ एकदम परमार्थाला दिशाच वेगळी मिळालेली आहे. त्याच्यात अनेक कारणं आहेत. ह्याच्यावर मी एक छोटंसं उदाहरण देतो. कारण माझ्याच ऑफिसमधले केशवराव देशमुख म्हणून खडगावचे, त्यांनी 58 वर्ष नोकरी केली, ते सेवानिवृत्त झालेले आहेत. नोकरीही त्यांच्या जीवनामध्ये काळजीपूर्वक केली, कारण मन लावून नोकरीही केली. आता शेती करतात, 2 वर्ष झालं. आता या वर्षी त्यांनी सोयाबीनचं उत्पन्न काढलं, एका बॅगला 30 कट्टे सोयाबीन निघालं. मला सांगायचे की त्यांनी मला सांगितले की बंधू तू जरा शेतीकडे लक्ष दे. आता माझंच सांगतो स्वतःचं, मला 1.5 एकरमध्ये 3 कट्टे सोयाबीन झालेलं आहे. आता मी काय म्हणावं, माझा खर्चसुद्धा निघालेला नाही.
मग अशा शेतीला काही महत्त्व आहे का? ती न केलेली बरी आहे हे कळतं. मी 12-12 तास ह्या परमार्थासाठी किंवा एखाद्या अभंगावर चिंतन मांडण्यासाठी माझ्या जीवनामध्ये मी देतो. कारण का देतो की ही लोकांनी घ्यावं म्हणून, पण घ्यायलाच कोणी तयार नाही. बरं, लोकांची प्रवृत्ती कशी झालेली आहे की जळायला. आता समजा आमच्या देशमुख साहेबाला 30 कट्टे झालं, हा त्यांनी जर सांगितलं तर आम्हाला आनंद व्हायला तयार नाही. आमच्या जीवनामध्ये आम्हाला आमचा अभिमान, आमचा क्रोध, आमची ईर्ष्या आमच्या जीवनामध्ये निर्माण व्हायलेली आहे. म्हणून मग परमार्थामध्ये हा नियम लागू नाही का? कारण जो 12-12 तास माझ्या जीवनामध्ये मी वेळ देतो, मग तसा महात्मा तुमच्या जीवनामध्ये येतं का? कीर्तनाला तुम्ही बोलविता का? आणि एक माफी मागून बोलतो, माझ्या जीवनामध्ये मी 2 वर्ष झालं कीर्तन करायचं ठरविलं, करायचं म्हणजे केलं, माझे 6 कीर्तन झालेत. अख्ख्या उन्हाळ्यामध्ये एक नियम नाही, मला तर पैसे घ्यायचे नाहीत, पण एकाही मला कीर्तन करा किंवा आमच्या सप्त्यातला नियम घ्या असं माझ्या जीवनामध्ये मला म्हणलेलं नाही. तरीही माझा हा परमार्थ चालू आहे. तरी का करतो? कारण का माझ्या जीवनामध्ये मी राहिलेलं उर्वरित आयुष्य भगवंताला अर्पण केलेलं आहे, भगवंतासाठी आहे, जगासाठी आहे, तुमच्यासाठी आहे. कारण कितीही कमविलात, कितीही धन कमविलात, मान कमविलात, वैभव कमविलात, हे काही तुमच्यासोबत येणार नाही. कारण एक दिवस इथून जायचं आहे, हे ध्येय तुमच्या जीवनामध्ये ठेवा. मग जायचं आहे, हा मनुष्य देह पुन्हा मिळतो का न मिळतो हे काही तुमच्या जीवनामध्ये सांगता येत नाही. म्हणून महाराज म्हणतात, नाही हानी परी न रावे निसूर, न पडे विसर काय करू. त्या भगवंताचा विसरच न पडला पाहिजे. त्याला परमार्थ म्हणतात, त्याला भक्ती म्हणतात. अशा संताचं, अशा महात्म्याचं तुमच्या गावामध्ये कीर्तन होतं का? हे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. मी माझ्या जीवनामध्ये बोलतो म्हणजे माझा काय व्यवसाय म्हणून बोलत नाही किंवा मला तुम्ही 2 रुपये देवे म्हणून बोलत नाही, कारण मलाही जायचं आहे या भावातून. किंवा महाराजांनी अभंग केले, साधू संतांनी एवढा जगासाठी त्याग केला, कशासाठी केलेला आहे? जग सुधरावं म्हणून. सुधरलं का जग? जग आज संताच्या जे सांगितलेल्या त्याच्या व्यतिरिक्तच तुमचा संसार, परमार्थ तुमच्या जीवनामध्ये चालू आहे. परमार्थाची पूर्ण वाटचाल तशीच चालू आहे. कारण कुणाचं कीर्तन ठेवावं? येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा. निर्मळ हरिकथा करण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये आत्मबोधावर आरूढ झालेलाच महात्मा लागतो आणि कधी हुडकेला तुमच्या जीवनामध्ये तो आत्मबोधावर आरूढ झालेला महात्मा कसा, कुठं असतो, कसा असतो, काय लक्षण आहेत, त्याच्याकडे जावं लागतं कसं, हा नाही. पण मोठा सप्ताह, हे मोठा सप्ताह प्रत्येक गावाला चालू आहे. म्हणून हा जो तुमचा परमार्थ आहे तो परमार्थामध्ये चैतन्यच नाही. म्हणून महाराज जे म्हणतात ते महाराजांनी तुम्हाला कारण जाणीव करून दिलेली आहे. कारण तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये निष्काळजीपूर्वक संसार परमार्थ केलात, एक दिवस इथून आपल्याला जावंच लागणार आहे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, पुसावीसी वाटे मातका पडिया, पाटबी ती न्याया मूळ मज. असं ध्यास लागला पाहिजे. महाराजाला भगवंत प्राप्तीचा ध्यास लागलेला आहे. महाराजांनी निरोप पाठविलेला आहे भगवंताकडं, मला न्यायला या. आता न्यायला यायला या म्हणून भगवंताला निरोप संतामार्फत पाठविलेला आहे. म्हणून प्रत्येक पांडुरंगाकडे गेलेला जो महात्मा आहे किंवा जो आळंदीला असल, काशीला असल, कुठेही जो देवाला गेलेला म्हणलेला आहे त्या माणसाला जाऊन महाराज विचारतात. त्यांना एवढी उत्कंठा लागलेली आहे, तो पांडुरंग परमात्मा मला कधी न्यायला येणार आहे, तो मला कधी मूळ पाठविणार आहे, या विरहानं त्याला विचारतात, उत्कंठनं विचारतात, घुकणी वेद त्यांच्या मनाला ध्यास लागलेला आहे त्या पांडुरंग परमात्म्याकडे जायचं. या संसारामध्ये आता त्यांना नकोसं त्यांच्या जीवनामध्ये वाटत आहे. अशी आपल्या जीवनाची अवस्था झाली पाहिजे, असा परमार्थ आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे, असा ध्यास आपल्या जीवनामध्ये आपल्याला लागला पाहिजे. कारण पांडुरंग परमात्मा आपला खरा बाप आहे. इथं तुमच्या संसारामधला तुमचा बाप साथ देणार नाही, माय देणार नाही, बायको नाही, कुणीच नाही. एकटे आलात एकट्याला जायचं आहे. जाताना मग कुणाला तुम्ही आठवण करणार? तोच तुम्हाला रक्षण करणार आहे, तोच तुमचं सर्वस्व आहे. हे आपल्या जीवनामध्ये आपल्याला लक्षात आलं पाहिजे. म्हणून आपण त्या पांडुरंगाला मूळ पाठवा, कधी न्यायला येणार आज, आणि वाट बघा, प्रत्येक साधू संताला विचारा कधी येणार आहे तो पांडुरंग परमात्मा मला न्यायला. अशी ओढ, असा वेध, असा ध्यास ज्या मनुष्याला लागलेला आहे तो संत आहे, तोच भक्त आहे. त्याच भक्ताला भगवंताची प्राप्ती होत असते. अशा गप्पा हाणणाराला किंवा गोड बोलणाराला त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अनेक या मना नावडे सोहळा करीते टकळा माहेरीचा. आता या संसारामधला कसलाच सोहळा म्हणजे कसलंच सुख माझ्या जीवनामध्ये मला आवडत नाही किंवा आवडायला तयार नाही. रात्रंदिवस माझ्या जीवनामध्ये उत्कंठा, ध्यास, एकच इच्छा राहिलेली आहे. त्या विरहाने ते महाराज त्यांच्या जीवनामध्ये तडफत आहेत. फक्त कशाचा विरह लागलेला आहे? भगवंत भेटीचा, भगवंत प्राप्तीचा विरह, ध्यास, उत्कंठा त्यांच्या जीवनामध्ये लागलेली आहे. आपल्याही जीवनामध्ये अशीच उत्कंठा, असाच भाव, असंच दृढ इच्छा आपल्या जीवनामध्ये लागावी आणि त्या भगवंताची आपल्याला प्राप्ती करून घ्यावी प्रत्येक मनुष्यानं. त्याच्यासाठीच आपण इथं संसारामध्ये जन्माला आलेलो आहोत असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बहुकामे केले बहुकासा वीस, बहु झाले दिस भेटी नाही. आता बहुकामे केले बहुकासावीस, महाराजाचं आयुष्य आहे 42 वर्षाचं. 10 वर्ष दिवस लागले भंडाऱ्या माळावर, भामगिरी डोंगरावर गावामध्ये भगवंताच्या प्राप्तीला. 24-25व्या वर्षी महाराजाने, कारण दुष्काळ मोठा पडला आणि लोक मरू लागले, पशु पक्षी प्राणी मरू लागले, मोठे सावकार असणारे महाराज, त्यांचं मन अंतर्मुख झालं ते परमार्थाला किंवा भगवंत प्राप्तीला लागलेले आहेत. आणि महाराजाच्या जीवनामध्ये एवढी उत्कंठा, एवढा ध्यास लागलेला आहे, एवढा वेध लागलेला आहे. म्हणून महाराज म्हणतात की या संसारामध्ये आपल्याला 65 वर्ष झाले, 70-75 वर्ष झालेत, तरी आपल्याला संसारामधला मोह, संसारामधून मन आपल्या निघायला तयार नाही. मंदिराकडे जाऊन कीर्तन ऐकावं किंवा मंदिरामध्ये जाऊन हरिपाठ ऐकावा किंवा हरिपाठ करावा, हे आपल्या 80-85 वर्षे वय झालं त्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये हे त्याला कळायला तयार नाही. त्याला त्याच्या जीवनामध्ये ध्यास लागना, उत्कंठा लागना, विरह होईना, काही व्हायला तयार नाही. आणि कधी मग तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची भेट होणार आहे?
कधी कासावीस होणार? आता अंतकाळाच्या वेळीस कासावीस होऊन तुमच्या जीवनामध्ये काही फायदा नाही. जन्मभर प्रयत्न करावा लागतात, जन्मभर अट्टहास करावा लागतो, कारण सहज नाही हा मनुष्य देह पुन्हा मिळल न मिळल याची गॅरंटी आपल्या जीवनामध्ये सांगता येत नाही. आपण जे जीवदशेला आलेलो आहोत, कारण कोठ्यावधी येऊनी भोगून भोगून जीवदशेला आलेलो आहोत. या जीवदशेमधूनच शिवदशा किंवा ब्रह्मदशा प्राप्त करण्यासाठी आपल्याला त्या भगवंताचं चिंतन, भगवंताचं ध्यान, भगवंताचं भजन प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये केलं पाहिजे, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे त्यांचे नकळे अंतर, अवस्था ते फार होते मज. आता अंतर कळत नाही म्हणतात. अंतर म्हणजे किती काळानं हा जीव त्या भगवंतापासून अलग झालेला आहे, दूर झालेला आहे, कधीपासून झाला आपल्या जीवनामध्ये हे आपण आत पाहिलं तर कळलं आपल्याला. कारण आपल्याला भगवंत, आपण भगवंताचेच लेकरं आहोत किंवा आपणच भगवंत आहोत याचं भान आपल्या जीवनामध्ये यायलाच तयार नाही, येणारच नाही. हे किती अनादी काळापासून चाललेलं आहे हे माहीतच नाही. या मनाच्या विषयाच्या मागं आपण आपल्या जीवनामध्ये लागल्यामुळं किंवा ही भगवंताची माया ही कशी पार करून घेऊन जावी, अहंकार आहे, लोभ आहे, क्रोध आहे, ईर्ष्या आहे, म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या स्वरूपाला कधी ओळखावं, स्वरूपाची ओळख करून त्या भगवंताची कधी ओळख करून घ्यावी, हे अंतर जे आहे, ही अवस्था आपल्या जीवनाची जी आहे कधी बदलावी, कशी बदलावी, हे कोण्याच मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये भान राहिलेलं नाही. बालपण तसंच गेलेलं आहे, तारुण्य तसंच गेलेलं आहे, प्रौढ म्हणजे जवानी त्याच्या जीवनामध्ये ती तर भयानक, कारण माझ्यासारखा कोणीच नाही त्या जवानीमध्ये, तर मग कोणालाच तो त्याच्या जीवनामध्ये मानायला तयार नाही. मग धर्म नाही, काही नाही, कोणीच नाही, माझ्यासारखा श्रेष्ठ नाही, माझ्यासारखा ज्ञानी नाही, माझ्यासारखा शक्तिशाली कुणी नाही, माझ्यासारखा धनवान नाही. या मीच्या अहंकाराने हे तारुण्य जातं. आणि तारुण्य गेल्यानंतर म्हातारपणामध्येही आपण आपल्या जीवनामध्ये सावध होत नाही, परमार्थाला लागत नाही, भगवंत प्राप्तीसाठी आपल्या जीवनामध्ये आपण चिंतन करीत नाही. आपल्या तीन गुण आहेत, सात्विक आहे, तामस आहे, राजस आहे. आपण सात्विक गुण कधीच वाढवीत नाही. तामस आणि हे राजस गुण आमच्या परमार्थामध्ये तर सध्या हे दोनच गुण आहेत.
सात्विक गुण बघायला सुद्धा मिळायला तयार नाही. माफी मागून बोलतो, वाईट वाटेल कुणाला, पण वाईट वाटलं तर काही हरकत नाही. परमार्थापेक्षा इतर लोकांमध्ये सात्विक गुण आहे, पण आमच्या परमार्थाची दशा इतकी वाईट झालेली आहे, म्हणून सात्विक गुण नाहीच. म्हणून याच्याबद्दल माऊली म्हणतात, किंबहुना अवस्थात्रया हे अधिष्ठान धनंजया म्हणून देहायया हे चिनाम. माऊली म्हणतात, अर्जुना फार काय सांगावे, जागृती स्वप्न सुसुप्ती ही तीन अवस्था आहेत, त्याच्या पुढची तुरीय अवस्था आहे. आपण जागेपणीही जागे नाहू, सुसुप्तीमध्येही जागे नाहू आणि स्वप्नामध्येही आपल्या जीवनामध्ये जागे नाहू. आपलं बेहोश कर्म चालू आहे. महाराजांनी जी पहिल्या चरणामध्ये सांगितलं, निष्काळजीपूर्वक आपल्या जीवनामध्ये आपण कर्म करीत आहो, म्हणून आपण कोण्या अवस्थेमध्ये आहो हे प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये स्वतःचं चिंतन करावं. मी कोण्या अवस्थेमध्ये आहे, मी जागृत आहे, स्वप्न आहे का सुसुप्ती आहे, तुर्या तर त्याच्या पुढची अवस्था आहे. कारण ही अवस्था तुम्हाला प्राप्त करून घेण्यासाठी हा देहाचाच आधार लागतो. देहाशिवाय तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये स्वप्न, जागृती, सुसुप्ती, तुर्या हे म्हणून म्हटलं की महाराजांनी निष्काळजी पूर्वक कर्म करायचं संसारात, परमार्थात, व्यवहारात कुठेही हे तुमच्या जीवनामध्ये सोडून द्या. होशपूर्वक, काळजीपूर्वक त्या कर्मामध्ये मन, बुद्धी, चित्त एकाग्र होऊन तुम्ही कर्म करा. देहाचं सुद्धा तुमच्या जीवनामध्ये भान न राहिलं पाहिजे. असं प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये जर कर्म केलं, मग हा जो तुम्हाला देह मिळालेला आहे, हे देहच तुमचं अधिष्ठान आहे. या अधिष्ठान असलेल्या देहामधूनच आपल्याला परमात्म स्वरूप होता येतं, भगवंत स्वरूप होता येतं. संताची भेट या देहामधूनच आपल्याला होते. चांगलं काय, वाईट काय, चांगले लोक कसे असतात, हे अनुभव, ही अवस्था आपण आपल्या जीवनामध्ये नुसतं बोलून प्राप्त होत नाही. हे तुमच्या जीवनामध्ये आचरणच करावं लागतं. आचरण केल्याशिवाय ही अवस्था प्राप्त होत नाही. आणि असा आचरण केलेला महात्म्याच्या संगतीमध्येच राहावं लागतं. अशा महात्म्याची कथा ऐकावी लागते. अशाच महात्म्याचं आपल्या जीवनामध्ये कीर्तन ठेवावं लागतं. कोणाचंही कीर्तन ठेवू नका, अशा महात्म्याचं कीर्तन ठेवा, अशाच्या मुखामधली कथा ऐका. त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन होईल. मग कशी तरी तुम्हाला तुमची जी स्वप्नावस्था आहे, सुसुप्ती अवस्था आहे, हे तुमची जागृत अवस्था निर्माण होईल. त्यावेळेस तुमचं हे निष्काळजीपणाचं जे कर्म चालू आहे ते कर्म बंद होईल, असं महाराज या अभंगामधून सांगतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गुरुदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.